नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनच्या निमित्ताने तुम्हा सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण बनवणार आहोत झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी पंधरा मिनिटात मिल्की माऊथ मिठाई. मिल्की माऊथ मिठाईसाठी लागणारं साहित्य, मी एक वाटी दूध घेतलेला आहे, एक वाटी दूध पावडर घेतलेले आहे, पाऊण वाटी साखर घेतलेले आहे आणि हे आपल्या सजावटीसाठी तुटी फुटीचे दाणे घेतलेले आहेत. आपल्याला पॅन गरम करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक चमचा तूप घालायचं आहे, कारण पॅनमध्ये तूप याच्यासाठी घालायचं आहे की ते मिश्रण असं पॅनला चिटकून नाही राहणार म्हणून. तूप थोडं गरम होऊन द्यायचंय. याच्यात आपल्याला एक वाटी दूध घालायचंय. दुधाला आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे. त्याच्यात आपल्याला ही साखर घालायची आहे आणि साखर आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायची आहे. तुम्हाला गोड तुमच्या हे चवीप्रमाणे घेऊ शकता, तुम्ही थोडी साखर कमी पण करू शकता. तुम्हाला गोड जास्त लागत असेल तर तुम्ही थोडीशी जास्त पण घेऊ शकता, पण मी फक्त एक कप एक वाटी दुधाला पाऊण वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. ही मिल्क पावडर आता साखर तुम्हाला दुधामध्ये चांगली विरघळून द्यायची आहे. आता साखर मिक्स करून घेतलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला हे दूध पावडर अशी थोडी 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 करून अशी टाकायची आहे. त्याच्या गाठी होऊन द्यायच्या नाही ते. अशा पद्धतीने आपल्याला थोडे थोडे करून टाकून चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. आपल्याला हे मिल्क पावडर ह्याच्यात चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. कुठेही त्याची गाठ बनली नाही पाहिजे. अशा पद्धतीने मिक्स करायचे. मिक्स करताना आपल्याला गॅस आपल्याला फुल गॅस नाही ठेवायचा. जोपर्यंत दूध पावडर मिक्स होत नाही तोपर्यंत गॅस आपल्याला कमी करायचा आहे. आता दूध पावडर हे मिक्स झालेले आहे. आता मी गॅस मध्यम करते, एकदम फुल पण नाही करायचा.
आता हे थोडीशी वेगळी टेस्ट येण्यासाठी मी थोडीशी माझ्याकडे काजू पावडर तयार होती म्हणून मी याच्यामध्ये एक चमचा दोन चमचे काजू पावडर टाकते, कारण काजू पावडर टाकणं ऑप्शन आहे, हे नाही टाकलं तरी चालते, कारण मी पण वेगळं थोडंसं चव यासाठी टाकलेले आहे. माझ्याकडे ते पावडर तयार होते. आता हे आपल्याला चांगलं असं मिक्स करत राहायचं आहे आणि याचा आपल्याला गोळा बनवून द्यायचा आहे. हा मी पाव चमचा इलायची पावडर टाकते आहे, कारण इलायची टाकली इलायची पावडर टाकली तर त्याचा वास असा छान येतो कुठल्या पण मिठाईचा. आता याच्यामध्ये कोणी कोणी जायफळ पण टाकतं, पण मी नाही टाकत, मी इलायची पावडर टाकलेली आहे. आता गॅस आपल्याला कमी करायचा आहे, नाहीतर खालून असं ते मिठाईचा कलर, ह्या बॅटरचा कलर चेंज होऊ शकतो, म्हणून मिश्रण आपलं घट्ट व्हायला लागलेलं आहे, म्हणजे अजून बनलेला नाही आहे पण बऱ्यापैकी घट्ट व्हायला लागलेला आहे. अशा पद्धतीने आज रक्षाबंधन आहे तर तुमच्या स्वतःच्या हाताने आपल्या भावासाठी घरच्या घरी अशी मिठाई बनवा, पटकन होते. पॅन हे सोडायला लागलेला आहे, आपला गोळा तयार झालेला आहे. ह्या गोळ्याला आपल्याला थंड होऊन द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला एका पोळपाटावरती किंवा एक पोळपाटावरती काढून एका पॉलिथिन टाकायची आहे. त्याच्यावरती पॉलिथिन बी ठेवू शकता तुम्ही, बटर पेपर पण ठेवू शकता. मी पॉलिथिन ठेवलेलं आहे, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. ह्याला आता मी थंड होऊन देते, याच्यामध्येच ठेवते पॅनमध्ये. अशा पद्धतीने आपला रोल तयार झालेला आहे. तुम्ही रोल छोटा मोठा तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. मी थोडासा मध्यम केलेला आहे, ज्यादा मोठा पण नाही आणि ज्यादा छोटा पण नाही. याच्यावरती आपल्याला चांदीचं वर्क लावायचं आहे. तुमच्याकडे असले तर लावा, नसेल तरी चालेल. अशा पद्धतीने मी वर्क लावून घेतलेला आहे. आपल्याला हे आता मिठाई कट करून घ्यायची आहे. तसं चालू नका करू.
अशा पद्धतीने आपली मिल्की माऊथ मिठाई तयार झालेली आहे. तुम्ही ही मिठाई तयार करून बघा. झटपट होणारी मिठाई पंधरा मिनिटात. याच्यामध्ये मी काजू टाकलेले आहे, तुम्ही काजू टाकू नका. ही, ही मिठाई मी स्पेशल भावासाठी बनवलेली आहे रक्षाबंधन रक्षाबंधन निमित्ताने. तुम्ही पण बनवा आणि अशाच किचनच्या रेसिपी बघत राहा. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. चला बाय, पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन.